नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. महाराष्ट्राच्या खासदार सध्या आहेत त्या माजी मंत्री असलेल्या, ज्यांचे वडील पण खासदार होते, अशा काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाड यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांना त्या जाब विचारणार आहेत महाराजांचा पुतळा जो पडला त्या प्रकरणी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो आहे तो मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील जो पुतळा आहे तो आपल्या सर्वांना माहिती आहे, तो कोसळला आहे. उद्या देशाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी Mumbai मध्ये येणार आहेत, BKCमध्ये येणार आहेत. त्यांनी मागे सुद्धा एक जलपूजन केलं होतं की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी स्टॅच्यू बसवणार आहे, परंतु तोही अजून काम सुरू झालेलं नाही. आणि मालवणचं जे 8 महिन्यापूर्वी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याचा आता कोसळण्याचं काम झालेलं आहे. उद्या आम्ही BKCला जाऊन काँग्रेस पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते माझ्याबरोबर उपस्थित राहतील आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन देशाच्या प्राईम मिनिस्टरांना भेटू आणि त्यांना प्रश्न विचारू की अशा तऱ्हेने निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, त्याची चौकशी होणार आहे की नाही आणि ते जाहीर माफी मागणार आहेत की नाही.
चांगली गोष्ट, तुम्ही जाब विचारायला पाहिजे. खरं तर विरोधी पक्षाचा हा अधिकार आहे, नवे विरोधी पक्षांनी ह्या विषयावर रान उठवायला पाहिजे. आमचा वर्षाताई गायकवाडांना एक साधा प्रश्न आहे, मोदींना तुम्ही जाब विचारा, ते तुमचे राजकीय विरोधक तर आहेतच आहे, शिवाय महाराष्ट्राच्या सुकन्या म्हणून तुम्हाला तो अधिकार पण आहे. शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. मग तुम्हाला फक्त एक विनंती अशी आहे की तुम्ही हा जाब तुमच्या काँग्रेसच्या नेत्यांना विचारणार आहात का? महाराष्ट्राची अस्मिता म्हणून, महाराष्ट्राची कन्या म्हणून, आताच नाही, मी तुम्हाला आधीपासूनचे उदाहरणं सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन उभं राहिलेलं होतं, Mumbai चं महाराष्ट्र झालाच पाहिजे, मोरारजी देसाई तेव्हा संयुक्त महाराष्ट्र म्हणजे महागुजरात, गुजरात आणि महाराष्ट्र मिळून जे एक राज्य होतं त्याचे मुख्यमंत्री होते. आणि जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिली तेव्हा सगळ्यात विरोध कोणी केला होता? काँग्रेसच्या नेत्या, विशेषतः जवाहरलाल नेहरू यांनी. आणि हे जेव्हा जवाहरलाल नेहरू रायगडावरती आले होते तेव्हा त्यांना विरोधी पक्षांनी काळे झेंडे दाखवले होते. तुम्ही तर तेव्हा जन्माला नसाल, पण तुमचे वडील तेव्हा लहान का होईना असतील एकनाथ गायकवाड, त्यांना विचारा. तुम्ही जुन्या काँग्रेसवाल्यांना विचारा, इतिहास तपासा, लोक हयात नसतील तर. या पंडित जवाहरलाल नेहरूंनी महात्मा शिवाजी महाराजांच्या बद्दल काय उद्गार काढले होते किंवा एकूण डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये मुळात शिवाजी महाराजांना स्थानच काय होतं? आणि तेव्हा तुमचे सगळ्यांचे महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते असलेले, संयुक्त महाराष्ट्राचा कलश ज्यांनी आणला असं म्हणतात ते यशवंतराव चव्हाण काय म्हणाले होते? महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे आहेत. हे यशवंतराव चव्हाणांचे वाक्य आहेत. वर्षाताई, तुम्ही त्यांना प्रश्न विचारणार का? त्यांना म्हणजे ते आता हयात नाही आहेत, पण तेव्हाचे तुमचे काँग्रेसी पूर्वज काय करत होते?
जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ भरामध्ये होती, 105 हुतात्म्यांचे बळी गेलेले होते Mumbai सह महाराष्ट्र व्हावं म्हणून, तेव्हा तुमच्या सगळ्या काँग्रेसचे पूर्वज तुमचे काय करत होते? कोणाला प्रश्न विचारणार तुम्ही ह्याच्या बाबतीमध्ये? सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंना प्रश्न विचारणार का? डिस्कवरी ऑफ इंडिया आताही पुस्तक उपलब्ध आहे, वाचा. त्याच्यामध्ये एकूण सगळ्या ग्रंथामध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया, भारताचा जो काही शोध नेहरूंना लागलेला आहे, मोगलांची जेवढी स्तुती जवाहरलाल नेहरू यांनी केलेली आहे त्याच्या किती प्रमाणामध्ये शिवाजी महाराज किंवा बाकीच्या हिंदू राजांचा उल्लेख सुद्धा आहे. नुसतं वाचा तुम्ही आणि मग उत्तर द्या. उत्तर द्या म्हणण्याच्यापेक्षा जो प्रश्न तुम्ही नरेंद्र मोदींना विचारा, जरूर विचारा, पण ह्या तुमच्या काँग्रेसी पूर्वजांच्या संदर्भात कोण प्रश्न विचारणार? नंबर 2, यशवंतराव चव्हाण तुमचे ज्येष्ठ हे म्हणाले होते की महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे आहेत, त्यांना कोण प्रश्न विचारणार? वर्षाताई याचं उत्तर द्या. महाभारतातला तो प्रसंग आहे ना, जेव्हा कर्ण काहीतरी सांगतोय तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला असं म्हणतात की राधा सुता तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म? तुझ्या गाडीचं चाक जेव्हा रुतलेलं आहे ते काढत असताना तू मला मारू नको असं जेव्हा तू म्हणतो, जेव्हा अभिमन्यू आणि बाकीचे उदाहरणं देऊन भगवान श्रीकृष्ण असं म्हणले की राधा सुता तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म? एकनाथ काय कन्ये तेव्हा कुठे गेला होता तुझा हा प्रश्न विचारण्याचा धर्म? ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रावरती अन्याय झाला, काँग्रेसी मुख्यमंत्री असण्याच्या काळात, एक तर पहिली गोष्ट महाराष्ट्र तुम्ही दिला नाही. संयुक्त महाराष्ट्र हा काँग्रेस विरोधामध्ये इतर सगळ्या नेत्यांनी, पक्षाच्या लोकांनी प्रयत्न करून, संघर्ष करून मिळवला. 105 हुतात्मे बळी गेलेले आहेत, ह्याच्यामध्ये एकही काँग्रेसवाला नाही. डावा पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष हे सगळे लोक त्याच्यामध्ये होते, पण त्याच्यामध्ये चुकूनही काँग्रेसवाले नव्हते. त्याच्यामुळे मुळात महाराष्ट्र स्थापन झाला तोच काँग्रेसच्या विरोधामध्ये लढा देऊन. मोरारजी देसाईंना गिरनारचं गिधाड असं जे म्हणायचे, किंवा स का पाटील जे काँग्रेसचे नेते होते, नामदार होते, नामदार स का पाटील, तर त्याला लिहितानाच आचार्य अत्रे नेहमी नासका पाटील असं लिहायचे, त्याचं कारणच ते आहे. Mumbai सह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, तर तुमचा च वरती इतका आग्रह काय असं यशवंतराव चव्हाणांनी विचारल्यानंतर आचार्य अत्रेंनी त्यांना दिलेलं उत्तर आहे, च चं महत्त्व जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुमच्या आडनावामधलं च काढा, म्हणजे तुम्हाला कळेल च पाहिजे का आहे ते. चव्हाणचं मधलं च काढलं तर वहाण होतं. वर्षाताई, तुम्ही हा प्रश्न तुमचे पूर्वज असलेले काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण त्यांना विचारणार आहात का? संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेस तुम्ही लोक कुठे होते? आणि नंतर जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची स्थापना अपरिहार्यपणे, तेव्हा कृषी मंत्री असलेले महाराष्ट्राचे अस्मितेचे प्रतीक असलेले CD Deshmukh यांनी राजीनामा दिला. एका तरी काँग्रेसच्या नेत्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नावरती राजीनामा दिला का? वर्षाताई, तुमच्याकडं काय उत्तर आहे? याचा जाब तुम्ही कोणाला विचारणार आहात?
पंडित जवाहरलाल नेहरूला विचारणार आहात का? यशवंतराव चव्हाणांना विचारणार आहात का? तेव्हाचे मुख्यमंत्री असलेल्या मोरारजी देसाईंना विचारणार आहात का? या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये जे जे सगळे बलिदान ज्यांनी ज्यांनी केलं त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही काय उत्तर देणार आहात? ज्यांनी ज्यांनी हा लढा लढला संयुक्त महाराष्ट्राचा त्या सगळ्यांना तुम्ही काँग्रेस पक्ष म्हणून काय उत्तर देणार आहात? हे कमी नाही. जेव्हा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये 1960ला 1 मे 1960 महाराष्ट्राची राज्याची स्थापना झाली, त्याच्यानंतर काँग्रेसचे जे जे मुख्यमंत्री होते त्यांनी प्रत्येक वेळी काँग्रेस श्रेष्ठीच्या पायाशी नमतं घेत महाराष्ट्राच्या अस्मितेचा वारंवार बळी दिलेला आहे. मग अशा वेळी तुम्ही जाब कोणाला विचारणार आहात? तुम्ही ज्या पद्धतीनं साटलोटं करायचे तुमचे नेते दिल्लीशी आणि वैयक्तिक स्वार्थ साधून घ्यायचे, बदल्यामध्ये राज्याची अस्मिता बाजूला पडायची, राज्याच्या अस्मितेला धक्का पोहोचायचा, त्या त्यावेळी तुम्ही सांगा, उत्तर द्या, याचा सगळ्याचा जाब तुम्ही कोणाला विचारणार आहात? आज नौदलाने उभारलेला एक पुतळा, त्याच्यातले जे दोषी आहेत त्यांना शिक्षा होईल म्हणून तुम्हाला जाब विचारावा वाटते, जरूर विचारा, आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत जाब विचारायला, पण तुम्ही ह्याचं उत्तर देणार की नाही? या बाकीच्या सगळ्या गोष्टींचा जाब कोणी विचारायचा? याच महाराष्ट्रामध्ये जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झालेली होती त्याच्यानंतर महाराष्ट्र स्थापन झाल्याच्या नंतर सगळ्या महाराष्ट्राचा समतोल विकास व्हावा अशी अपेक्षा होती. जिथून मी हा व्हिडिओ करतोय तर छत्रपती संभाजीनगर आणि हा मराठवाडा जो तेव्हाच्या हैदराबाद राज्याचा भाग होता, आम्ही विनाआट महाराष्ट्रामध्ये सामील झालो. वर्षाताई, तुम्ही याचं उत्तर देणार का? चार चार मुख्यमंत्री आमच्या मराठवाड्याचे होऊन गेले. शंकरराव चव्हाण झाले, त्यांचे पुत्र अशोकराव चव्हाण झाले, विलासराव देशमुख झाले, त्याच्यानंतर शिवाजीराव पाटील निलंगेकर झाले. चार चार मुख्यमंत्री झालेत आमचे. एकाही मुख्यमंत्र्याला तुम्ही त्याचा दिलेला कालावधी पूर्ण करू दिला नाही. या मराठवाड्याचा अनुशेष शिल्लक राहिला, विकासाचा अनुशेष शिल्लक राहिला, याचा जाब कोणाला विचारणार सांगा वर्षाताई? एका तरी काँग्रेसी पंतप्रधानांना काँग्रेस महाराष्ट्राच्या तुम्ही नेत्या म्हणून, महाराष्ट्राची कन्या म्हणून, महाराष्ट्राच्या अस्मितेचं एक प्रतीक म्हणून एक तरी प्रश्न कधी विचारलात? आज तुम्हाला पंतप्रधानाला जाब विचारावा वाटतोय, बरोबर जरूर विचारा. म्हणूनच म्हणतो आहे की तुम्ही यापूर्वी काँग्रेसच्या कुठल्या नेत्याला महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जाब विचारलेला होता? बेळगावच्या प्रश्नावरती इतकं तीव्र आंदोलन झालं, आता तुमचं सरकार आहे तिथे, आता तुमचं काँग्रेसचं सरकार आहे कर्नाटकामध्ये. भाजपचं सरकार असताना तुम्ही आरडाओरडा करून विचारत होता की बेळगावचं काय, आता उत्तर द्या ना बेळगावचं काय ते, कारण की त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे.
आता राजकीय सोय म्हणून आणि विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे म्हणून पंतप्रधानांना जाऊन भेटणे आणि पुतळ्याच्या संदर्भात जबाब विचारणे सोपं आहे, विचारलाच पाहिजे. पण ह्याचं उत्तर द्या वर्षाताई, यापूर्वी महाराष्ट्राच्या अस्मितेबाबतीत जेव्हा जेव्हा तुमच्या काँग्रेसनी तडजोड केली तेव्हा तुम्ही कोणाला जबाब विचारलेला होता? त्याच काय कोणीच काँग्रेसवाले कधी उत्तर देणार नाहीत. यांचे हे प्रश्न म्हणजे फक्त राजकीय सोय आहे, यांना महाराजांशी देणं घेणं नाही, महाराष्ट्राच्या अस्मितेशी देणं घेणं नाही, यांचा संघर्ष फक्त खुर्चीसाठी आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.